तुमच्यासाठी काही खास मेसेज आहे 25 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत तुमच्यासाठी काहीतरी खास मेसेज आहे. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला त्यावेळेला मिळेल ज्या वेळेला ह्या व्हिडिओची, ह्या मेसेजची तुम्हाला सगळ्यात जास्त गरज असणार आहे. ओके, तर आपण चेक करूया की 25 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये असणार आहे आणि काय मेसेज असणार आहे तुमच्यासाठी युनिवर्सकडून, एंजलकडून. ओके, श्री स्वामी समर्थ. स्वामींकडून पण तुमच्यासाठी काय मेसेज आहे बघूया. आत्ता सध्या तुम्ही याच्यामध्ये आपण गायडन्स पण चेक करूया. ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता सध्या तुम्ही कोणत्या कंडिशनमध्ये आहात, कोणत्या गोष्टींचा विचार करतात. ओके, जस्टिस, लिब्रा, आणखीन चेक करूया की कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही आत्ता सध्या करंट एनर्जीजमध्ये आहात तुम्ही. जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत. ओके, the लव्हरची एनर्जी झालेलं आहे. ओके, टू कार्ड्स घेऊया फक्त. आता जसे मेसेज आले तसं मी तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता करंट एनर्जीजमध्ये तुमच्या बाबतीत अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत की ज्या रॉंग झालेल्या आहेत. ओके, आणि तुम्हाला वाटतं की त्या गोष्टींबद्दल तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मला असं वाटतंय आपण ज्या वेळेला भरपूर वेळेला प्रिडिक्शन ज्या वेळेला घेतो ना, तर खूप वेळेला हे कार्ड आलेलं आहे. म्हणजे डेफिनेटली तो टाईम येतोय किंवा म्हणजे येईल तो टाईम ज्या वेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या ठीक होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला जाईल. ओके, सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट आहे की तुम्हाला जस्टिस मिळणार आहे आणि तुमच्या बाजूने होत नव्हत्या गोष्टी ॲक्च्युली पहिल्यांदा. ओके, तर आता थोड्या थोड्या व्हायला लागतील तुमच्या बाजूने किंवा तुमच्या गोष्टी ऐकल्या जातील, समजल्या जातील. तुम्हाला असं कुठे ना कुठेतरी वाटतं की ओके, thank you. तुम्हाला असं वाटतं की कुठेतरी फक्त जस्टिस नाही आहे, तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये मला असा मेसेज मिळतो की तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये आत्ता सध्या अडकलं आहे ना, तिथे तुम्हाला जस्टिस नाही मिळत आहे. तर तुम्हाला असं वाटतं की मला समजून घेणारं असं कोणीतरी पाहिजे. Okay, 2 in 1 energies, male female कोणी पण असू दे. तर तुम्हाला असं वाटतं की आत्ता सध्या तुम्ही एका अशा कंडिशनमध्ये आहात जिथं तुम्हाला समजून घेणारं कोणी नाही आहे किंवा तुम्ही कोणापुढे व्यक्त नाही होऊ शकत, अशी आत्ताची सध्याची तुमची कंडिशन आहे. ओके, तुमच्याशी मेसेज कसा रेझोनेट होते त्यानुसार मेसेज घ्या. मी रास पण सांगते, तूळ रास, कुंभ आणि मिथुन रास. ओके, तूळ, कुंभ आणि मिथुन रास येते.
येस, मिथुन राशीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतंय, बाकी तर तुम्ही पर्टिक्युलर गोष्टींमध्ये डेफिनेटली अडकला आहात. तुम्हाला समजून घेण्यासारखा व्यक्ती तुमच्याजवळ आत्ता नाही आहे किंवा असा कोणी नाही आहे ज्याच्याकडे तुम्ही व्यक्त होऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं हा मेसेज मला येतोय. असं तुम्ही एका एनर्जीजमध्ये अडकलेलं आहे की जिथं तुम्हाला व्यक्तच करता येत नाही की तुम्हाला काय बोलायचं आहे. बोलायचं खूप आहे पण सांगायचं कोणाला, हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे तुमचा. ओके, आणि मला असं वाटतं की द लवरचं एनर्जीज येतात, ह्याचा अर्थ डेफिनेटली मला असं वाटतं की तुम्ही फिलिंगमध्ये आहात, लव फिलिंगमध्ये आहात. माझ्यासाठी काय योग्य आहे, ओके, मी ज्या पार्टनरचा विचार करतोय तोही तितकाच माझा विचार करतोय का, मी त्याच्याशी लॉयल आहे. म्हणजे ॲज अ माझे व्ह्युअर्स समजा त्यांच्या पार्टनरशी लॉयल आहेत, त्यांच्या पार्टनरशी समजा लॉयल आहेत, पण माझ्या व्ह्युअर्सला असं वाटतं की मी लॉयल आहे पण माझा पुढचा पार्टनर लॉयल आहे का, किंवा तोही माझ्यासाठी तितका विचार करतो का, त्या थिंकिंगमध्ये त्या विचारामध्ये आहे का, असं डेफिनेटली तुम्ही विचार करताय. ओके, आणि मला असं वाटतं की तुम्ही एका अशा गोष्टींचा विचार करताय की ज्या रिलेशनमध्ये आत्ता तुम्ही आहात ना ते राईट आहे का तुमच्यासाठी. ओके, आत्ता जे निर्णय तुम्ही घेताय असं तुम्ही, पण मी तुम्हाला खरं सांगू, कुठे ना कुठेतरी तुम्ही ब्लेस्ड आहात. युनिवर्सकडून, एंजलकडून तुम्ही डेफिनेटली ब्लेस्ड आहात ह्या गोष्टीसाठी. हे एनर्जी तुमची 25 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत राहणार आहे. आणखीन आपण चेक करूया की कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही राहणार आहात. ही आपण तुमची करंट एनर्जीज विचार आपण चेक केली, करंट एनर्जीजचा हा मेसेज आहे. आणखीन त्याच्यामध्ये काय येणार आहे गायडन्स आपण चेक करूया. ओके, डेव्हिलचं कार्ड आलेलं आहे की तुम्हाला सांगते 25 ते 30 जानेवारीमध्ये काय गोष्टी किंवा काय गोष्टी असणार आहेत तुमच्यामध्ये, जे माझे व्ह्युअर्स आहेत. तर 25 जानेवारी ते ओके 30 जानेवारी मी अफर्मेशन टाकायच्या आधीच कार्ड येतात आहे. एनर्जीज पार्टनरला घेऊन तुमच्या संदर्भातल्या खूप हाय लेवलवर आहेत तुमच्या डेफिनेटली. ओके, एक कार्ड रिव्हर्समध्ये आलं आहे, सिक्स ऑफ कपचं रिव्हर्समध्ये कार्ड येते. हो, आज एनर्जीज खूप हायवर आहेत तुमच्या. मी अफर्मेशन टाकायच्या आधीच कार्ड येतात आहे. ओके, कन्फ्यूज आहे, खूप जास्त कन्फ्यूज आहे, कळत नाही आहे. मला असं वाटतं तुम्ही सोडून दिलाय विषय, काय काय विचार सोडून दिलाय, किंवा तुम्ही असं ठरवले की जे होईल ते होईल आणि तुम्ही कुठेतरी परमेश्वरावर सोडून दिले आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्या गोष्टी ठीक व्हाव्या ह्याचीही नक्की डेफिनेटली तुम्ही प्रेयर करताय तुमच्या परमेश्वराकडे. ओके, ज्यांनाही तुम्ही मानता त्या परमेश्वराकडे. डेव्हिलचं कार्ड आले. डेव्हिलचं कार्ड डेफिनेटली तुमच्या अशा एका गोष्टींसाठी जिथं तुम्हाला खूप काही करायचं आहे पण तुम्हाला पुढे जाता येत नाही आहे, अशा एका गोष्टीसाठी जिथं तुम्ही खूप वेगळ्या लेवलवर अडकलं जात आहे. ओके, भावनिक लेवलवर, मानसिक लेवलवर आणि अशा ह्याच्यामध्ये अडकलं जातं जिथं समजणारं, जसं की मी तुम्हाला मगाशी बोलले जस्टिसमध्ये, तुम्हाला समजणारं असं कोणी नाही आहे, असा थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. डेव्हिलचं पण तसंच प्रॉब्लेम आहे. डेव्हिलचं कार्ड पण डेफिनेटली तसंच सांगतं. काही जणांसाठी सिक्स ऑफ कपची एनर्जी आल्या, पास्टच्या मेमरीज डेफिनेटली आहेत, पण ते आता कुठं ना कुठं थोडंसं आता मला असं वाटतं की तुम्ही थोडं त्या गोष्टीतून आता बाहेर येताय. म्हणजे असं मला वाटतं तुम्ही प्रयत्न करताय किती वेळ मी म्हणजे किती दिवस मी त्या आठवणींमध्ये राहू, त्या विचारांमध्ये राहू. थोडंसं असं मला वाटतं तुम्ही थोडंसं बॅकआउट करताय आणि थोडंसं पुढे तुमच्या जर्नीला, तुमच्या लाईफमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करताय. हे पण रिव्हर्समध्येच कार्ड आलेलं आहे आणि सिक्स ऑफ कप पण रिव्हर्समध्येच आलेलं आहे. तुम्ही ज्या पेनफुल सिच्युएशनमध्ये अडकत होता ना, तुमच्यासाठी इनफ झालेल्या आहेत त्या गोष्टी. तुम्ही आत्ता सध्या असा विचार करताय की तुम्हाला त्या गोष्टींमध्ये अडकायचं नाही आहे, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी येतात आहे, त्यांना एंटर करायचं आहे आणि ज्या गोष्टी जे जसं आहे ना तसं आता स्वीकारून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पुढे चालायचं आहे, असा पण तुम्ही आत्ता सध्या विचार करताय. थोडंसं डाऊटफुल आहात की जी गोष्ट आत्ता मी करतोय किंवा करते तर ती तुमच्यासाठी योग्य आहे का, म्हणजे स्वतःलाच थोडंसं डाऊट असतं ना एखाद्या गोष्टीसाठी, तर थोडंसं असं मला वाटतंय त्या गोष्टीची क्रियालिटी येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टीचा आत्ता सध्या विचार करताय ना तर पुढे जाऊन पण हे 5-6 दिवस तुम्हाला तसंच राहणार आहे, क्रियालिटी येईना झाले त्या गोष्टीसाठी. आत्ता पण सेम खूप विचार आहे, सगळे विचार आहेत, सगळे स्वप्न आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण क्रियालिटी येत नाही आहे तुम्हाला. ओके, आत्ताचा मेसेज आहे तुमच्यासाठी. ओके, इनर व्हॉइस तुमचा खूप स्ट्रॉंग आहे. ओके, कुणी काहीही सांगू दे, कुणी काहीही बोलू दे, तुम्ही तुमचं इनर व्हॉइसचं ऐका. ओके, तुमच्याकडं मी जसं बोलते ना, तुम्ही ना खूप प्युअर आहात, प्युअर म्हणजे चांगले आहात. तुमच्याकडं खूप गोष्टी सिक्रेट आहेत, तुम्ही व्यक्त नाही करत दुसऱ्यांशी. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे पण हे व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी मेसेज आहे. त्यांना समजणारं कोणी नाही हे त्यांना डेफिनेटली 100% माहीत आहे. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी ते मनामध्ये ठेवतात, ते इतर लोकांशी डिस्कस करत नाही आहेत, ते व्यक्त करत नाहीत, सिक्रेट गोष्टी त्यांच्या मनामध्येच ठेवतात आहे. आत्ताची सध्याची तुमची एनर्जीज आहे आणि हे 5-6 दिवस पण तुमच्यासाठी 25 जानेवारी ते 30 जानेवारीचा हा मेसेज तुमच्यासाठी असाच राहणार आहे. न्यू बिगनिंगचा खूप जास्त वेट करताय. ओके, न्यू बिगनिंग तुमच्या लाईफमध्ये यावी, सगळ्या गोष्टी ठीक झाल्या पाहिजेत. त्या नात्यामध्ये, त्या गोष्टीमध्ये, करिअर असू देत, नातं असू देत, तुमचं कोणत्याही गोष्टीसाठी, तर तुम्हाला असं वाटतं की न्यू बिगनिंग आली पाहिजे. आणि ही न्यू बिगनिंग फक्त आलीच नाही पाहिजे, ही स्टेबलही राहिली पाहिजे असं पण तुम्हाला वाटतं. आत्ता तुम्ही सध्या तो विचार करता की माझ्या जे आयुष्यामध्ये ज्या गोष्टी येतात आहे किंवा येणार आहेत त्या स्टेबल राहायला पाहिजे, म्हणजे स्थिर राहायला पाहिजेत. ओके, असं पण तुम्हाला वाटतं. तुमच्यासाठी गायडन्स काय येतो आपण चेक करूया. एंजलचा पण गायडन्स घेऊया तुमच्यासाठी. माझे व्ह्युअर्स, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे. आज काय झाले, आज कार्ड खूप फास्टमध्ये येतात आहे, खूप फास्टमध्ये येतात आहे. ओके, रिव्हर्समध्येच कार्ड आलेत गायडन्समध्ये. वा, परत एकदा वन्स अगेन हँडमॅनचंच कार्ड. आत्ता पण बॉटमची एनर्जीज तुम्हाला मी दाखवली होती तेच कार्ड आणि आत्ताही तेच कार्ड आलं आहे. ओके, खूप कन्फ्यूजमध्ये, खूप विचारांमध्ये आहात, कधी गोष्टी ठीक होतील, कधी गोष्टी सगळ्या सरळ होतील. मला असं वाटतं की खूप माझे जे व्ह्युअर्स आहेत ना त्यांनी खूप जणांनी परमेश्वरावर आता सोडून दिलेलं आहे. बेस्ट आहे ते, सलेंडर करा, जे काय होईल ते होईल. आता जास्त तुम्ही टेन्शन घेऊ नका. डबल कन्फर्मेशन तुमच्यासाठी आलेलं आहे. ओके, मला असं वाटतंय ना तुम्ही बोलणं सोडून दिले, तुम्ही ना तुमचं एक दारी सॉरी एक म्हणतो ना एक असे एक हे करून ठेवलेलं आहे ना की तुम्हाला आता त्याच्या बाहेर जायचं नाही आहे. तुम्ही असं विचार करताय की मला त्याच्या बाहेर जायचं नाही. हे पण रिव्हर्समध्ये कार्ड आलेलं आहे. जे हक्कानं तुम्ही बोलत होता ना तिथं हक्काचं तुम्हाला इथं कोण दिसत नाही आहे. ओके, हक्काचं ती व्यक्ती दिसत नाही आहे. आणि जो वेट जो एक म्हणतो ना म्हणजे पास्टमध्ये ज्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये ज्या घडल्या किंवा अगदी रिलेशनला घेऊन किंवा करिअरसाठी, तर मला असं वाटतं की तिथं तुम्ही खूप वेट केला आहे. ओके, तो वेट आता तुमच्यासाठी इनफ झालेला आहे. तुम्हाला असं झालेलं आहे की किती वेट करणार ना तुम्ही त्या गोष्टीचा. तर तुम्ही मला असं वाटते कुठे ना कुठेतरी कधी कधी असं विचार करता की किती वेळेला त्या गोष्टीचं वेट करायचं, किती वेळेला मी त्याच त्याच गोष्टी माझ्या लाईफमध्ये चांगलं व्हावं चांगलं व्हावं हे विचार करतोय. पण हा गायडन्स तुमच्यासाठी आहे. रिव्हर्समध्ये जरी कार्ड आलेलं असतील तर तुम्हाला मी सांगते, आपण एंजलचे पण कार्ड घेणार आहोत. थोडासा आणखीन तुम्हाला वेट करावं लागणार आहे, कारण न्यू बिगनिंग डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये येते. ज्या वेळेला कार्ड येतात ना तर लगेच कोणती गोष्ट होत नाही किंवा होणार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी थोडासा वेट हा करावाच लागतो. ओके, आपण चेक पण करूया, की तुमच्यासाठी युनिवर्स एंजलचा काय गायडन्स आहे याच्यावर. ओके, हे जे आता मी तुम्हाला बोलले ते सगळ्या गोष्टी तुमच्या 25. ओके, वाव, 2 कार्ड्स मिळालेत एंजलने आपल्याला दिलेले आहेत. मी मगाशी जसं बोलले की तुम्हाला तुमच्या मनाचा आवाज ऐकला पाहिजे आणि राईट रॉंग तुम्ही आता हे करू नका, जास्त विचार करू नका. इंट्युशन, तुमचं मन काय बोलते ह्याच्याकडे एंजल सांगतात आहे तुम्हाला. ओके, तुम्हाला सांगतात आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि नक्की डेफिनेटली तुम्हाला त्याच्यावर काही ना काहीतरी सोल्युशन पण मिळेल. ओके, सोल्युशन पण तुम्हाला डेफिनेटली मिळेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी येत्या किंवा पॉझिटिव्ह तुम्हाला राहायचं आहे. ज्या थॉटमध्ये आत्ता सध्या राहते त्या गोष्टींमध्ये, त्या गोष्टींचा सारखा विचार करत राहते, काय माहिती ठीक होईल, ठीक होईल, ठीक होईल. जेवढं एंजल असं सांगतं ते जितकं पॉझिटिव्ह विचार कराल ना तर तितकं चांगल्या गोष्टी तुमच्याकडे डेफिनेटली येतील. एंजल स्वतः तुम्हाला सांगतात आहे. पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये, पॉझिटिव्ह विचारांमध्ये राहा, नक्की चांगल्या गोष्टी आणि चांगले संधी तुमच्या लाईफमध्ये येतील. ओके, नवीन संधी तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी येते, नवीन चान्सेस तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी एंजल घेऊन येतात आहे. म्हणजे डेफिनेटली त्यांनी पण असं काहीतरी युनिव्हर्स तुम्हाला वेट करायला सांगतात, ते काहीतरी कारण असेल किंवा एक आपली कर्मा सायकल असते ती कंप्लीट झालेली नसते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये होत असतात, घडत असतात, त्याच्यामुळे थोडं वेट करावं लागतो. वेट म्हणजे लगेच असं होत नाही की हे असं नाही की लगेच गोष्टी ठीक होतील, अजिबात तसं होत नाही. वेट म्हणजे वेटच करावा लागतो आणि तो एक ठराविक टायमिंगच्या नंतर चेंज होतोच होतो. ओके, एक डिवाईन टायमिंग ज्या वेळेला येईल ना आपल्या लाईफमध्ये तर त्यावेळेला तो चेंज होतो आणि सगळ्या गोष्टी ठीक होतात, व्यवस्थित होतात. ओके, आत्ताचा हा गायडन्स होता, हा व्हिडिओ, हा मेसेज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. ओके, आणि तुम्हाला आणखीन काय डेली मेसेज तर मी टाकते जेवढं होईल तेवढं. तर आणखीन काय तुम्हाला माहिती हवी असेल किंवा काय तर मला नक्की आपल्या कमेंट्समध्ये नक्की लिहा, मी त्यावरही व्हिडिओ बनवेन. Okay, thank you so much. हा व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. लॉंगमध्ये गेलेला असला तरी व्यवस्थित बघा, तुमच्यासाठी काही खास मेसेज दिलेला आहेत. Okay, thank you so much.